Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
आपल्यासोबत बॅनर आहे, त्याच्यामध्ये एकच मिशन ओबीसी आरक्षण, लोकसभा ते विधानसभा अभी बाकी है.
मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे. लोकसभा तर बाकी आहे, विधानसभा बाकी आहे. एक मराठा.
आज धाराशिव जिल्ह्यामध्ये manoj jarange यांची सभा होणार आहे. आपण सभास्थळी आहेत, सभेची जय्यत तयारी झाली आहे. आपल्यासोबत काही बांधव आहेत, त्यांच्याकडून भावना जाणून घेऊयात. आपण हे काही घालून फिरत आहे कास्ट सर्टिफिकेट, ते काय आहे?
हे कास्ट सर्टिफिकेट म्हणजे आज गरजवंत मराठ्यांचा जे लढा चालू होता, ह्या लढ्याला जर खरं यश असेल तर फक्त आणि फक्त मराठ्यांचा संघर्ष योद्धा जरांगे दादा यांच्यामुळं आज गरजवंत लढ्यांचा जे म्हणजे आरक्षणासाठी सगळेजण झटत आहेत त्याच्या दादामुळेच फक्त शक्य झालेलं आहे. आणि हे सरकार टाळाटाळ करीत होतं आणि ह्या लढ्याला जर खरं यश असेल तर दादामुळं.
तर हे तुम्ही कास्ट सर्टिफिकेट
आणि हे कास्ट सर्टिफिकेट
तुम्ही घेऊन फिरायले, काय आहे ते?
हो मराठा हे कास्ट सर्टिफिकेट म्हणजे आम्ही ओबीसी मध्ये गेलेले आहेत आणि हे फक्त कुणबी म्हणून प्रमाणपत्र आहे. आणि कुणबी म्हणजे मराठा म्हणजेच कुणबी आणि कुणबी म्हणजेच मराठा.
आपण याच्यावरती पाहू शकताय, फक्त मनोजदादा जरांगे यांच्या मनापासून आभारी आहे, त्यांच्यामुळे शक्य असं म्हणून काही समाज बांधव त्यांना मिळालेली कुणबी प्रमाणपत्र गळ्यात घालून फिरत आहेत.
भुतेकर सर, आजच्या चालू युवक पिढींना एवढा मोठा त्रास होतोय की सर फीस लाखोच्या संख्येने फीस वाढलेली आहे आणि मराठा बांधवांना तेवढं शक्य होईना गेलं. आणि जो गोरगरीब समाज आहे त्यातील विद्यार्थी 90, 95, 98% पर्यंत गेलेले आहेत आणि त्यांना फीस न भरल्यामुळे त्यांना तिथून वापस यावं लागतं किंवा गव्हर्नमेंटला नंबर लागत नाहीये. तर मराठा आरक्षणाचा एवढा फायदा jarange patil यांनी दिलेला आहे की तो फायदा सरकारने देण्याची मागणी आहे. जर नाही दिला तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन आणखी मोठ्या संख्येने तीव्र करू शकतो. आणि मराठा समाज हा एकमेव असा समाज आहे की शांतता आजपर्यंत लाखोच्या संख्येने समाज गोळा झालेला आहे, पण आजपर्यंत एकाही रॅलीमध्ये कुठल्याही दुर्घटना झालेली नाही. हेच मराठा समाजाचं एकनिष्ठपणा आहे. आणि आरक्षण सरकारामुळे होते सर, आरक्षण मिळण्यासाठी उशीर होतो सरकारामुळे.
आरक्षण मिळायला उशीर होतोय असं वाटतं आपल्याला, पण कशामुळे होत आहे?
जे की दुसऱ्या राज्यामध्ये आरक्षण मराठा समाजाला आहे पण महाराष्ट्रामध्येच का नाहीये, हा एक माझा मुद्दा आहे. दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आरक्षण, दुसऱ्या महाराष्ट्रामध्ये आरक्षण वगैरे दुसरीकडे भेटलेलं आहे, विदर्भामध्ये इकडं तिकडं, पण महाराष्ट्रामध्येच काय असं केलेलं आहे की महाराष्ट्राला आरक्षण भेटलेलं नाहीये.
आता सध्या माझा मुलगा 15वीला आहे. आता सध्या मला फीला पैसे नाही ते भरायला.
इतकी परिस्थिती मराठा समाजाची अवस्था बिकट आहे, तरी शासनाला झोप लागना गेली. ह्या शासनाने ह्याच्यावर पूर्णपणे विचार केला पाहिजे. तर आमचा मराठा समाज आरक्षणच पाहिजे आम्हाला.
शासनाकडे काय मागणी आहे आपली? कशामुळे मिळत नाही आरक्षण?
आरक्षण हे काय मग तुम्हाला जमिनीच आहे, ते जमिनी किती आहे त्या? आता लोकसंख्या 2-2 एकर सुद्धा येत नाही त्या जमिनी. आता माझी सध्या परिस्थिती, सध्या आता पैसे भरण्याची ताकद नाही.
धाराशिव येथे प्रत्येक जिल्ह्यात लाखोंच्या वर संख्येने मराठा समाज, गरजवंत मराठा इथे जमून त्याच्या हक्काची मागणी करत आहे. असं असताना हे मुजोर गेंड्याच्या कातडीचं सरकार काय झोपेचं सोंग घेत आहे का? कुठपर्यंत मराठा समाजाची ही तुम्ही अवहेलना करणार आहात? लोकसभेला ट्रेलर बघितला, jarange patil म्हणतील तर विधानसभेला तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय इथला मराठा समाज शांत बसणार नाही, हे या ठिकाणी मी सरकारना सांगू इच्छितो. लवकरात लवकर jarange patil म्हणतील त्या पद्धतीनं सगळे सोयरे या कायद्याची अंमलबजावणी करावी, गरजवंत मराठा समाजाला न्याय मिळवून द्यावा आणि आम्हाला उपकृत करावा. आम्ही तुमचेच आहोत, आम्ही काय पाकिस्तानवरून आलेले नाही, ही लक्षात घ्यायची गोष्ट आहे. सरकार, तुम्ही आमच्या भावनांचा जास्त उद्रेक होण्याची वाट पाहू नका.
एकाच वर्गामध्ये सगळ्या जाती धर्माची मुलं शिकतात. शिक्षक एकच आहे शिकवायला, डेस्क एकच आहे, वर्ग एक आहे, भिंती एकच आहे. त्या टक्केवारीतच का फरक केलाय सरकारनं? सगळ्यांनी सारखी टक्केवारी पाहिजे. आमची मुलं पण त्या काठच्या टक्केवारीप्रमाणे आमच्या मुलाला पण ऍडमिशन मिळालं पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे.
मराठा समाजाची आर्थिक परिस्थिती ही नाजूक असल्यामुळे जरी प्रवेश मिळाला तरी त्यांचा फीस भरण्यासाठी पैसे नाही आहेत. आपण पाहू शकता याच्यामध्ये एक बॅनर, प्रतिकात्मक बॅनर घेऊन फिरतोय. त्याच्यामध्ये लिहिलं की फी डिटेल ओपन कॅटेगरी 1,39,117, OBC 78,066, VJNT 17,014, SC 2117 रुपये. फीस भरायला पैसे नसल्याने बापानं कर्जाने पैसे काढले, त्याचे व्याजासहित परतफेड करता आली नाही म्हणून कसल्या जमिनीचा तुकडा विकून सावकाराचे पैसे फेडावे लागले. आणि पोरगा घरी बापाला सांगत होता, संविधानाने देशात समानता आणली आहे, जातीभेद संपवला. ज्या संविधानाला बापाचं वार्षिक उत्पन्न 30,000 असून प्रश्न पडला नाही की हा 1.5 लाख कसा भरेल, पण जात मात्र दिसली. ते आठवून बापानं डोळ्यातलं पाणी लपवत लपवत हसला आणि म्हणाला, मेरा भारत महान. असे काही प्रतिकात्मक बॅनर्स घेऊन मराठा युवक या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत. गणेश जाधव, Mumbai Tak, Dharashiv.